भगवंताला प्रणाम.
Bhagwaan Baba Hanumanji ko Pranam. Mahantyagi Baba Jumdevji ko Pranam. Parmatma ek.
परमपूज्य parmatma ek सेवक टिमकी नागपूरच्या वतीने बाबांच्या आदेशाप्रमाणे आज श्रीमानजी ठाकरे भाऊ यांच्या निवासस्थानी पंधरवाडी charcha baithak सुरू आहे. या बैठकीत सृष्टीचे निर्माता भगवान बाबा हनुमानजी उपस्थित आहेत, त्यांना माझा प्रणाम. आपले सर्वांचे सद्गुरू महान त्यागी बाबा जुमदेवजी उपस्थित आहेत, त्यांना माझा प्रणाम. त्याचप्रमाणे आपल्या मातोश्री वाराणसी या उपस्थित आहेत, त्यांना माझा प्रणाम. आजच्या चर्चा बैठकीचे अध्यक्ष यांना माझा नमस्कार. ज्येष्ठ मार्गदर्शक, सेवक, सेविका, मुलबाळा या सर्वांना माझा नमस्कार. या मार्गाचे संस्थापक महान त्यागी बाबा जुमदेवजी यांनी फार परिश्रम करून एका परमेश्वराची प्राप्ती केली आणि प्रत्येक दुःखी मानवाला 4 तत्व, 3 शब्द आणि 5 नियम या 12 शब्दाच्या माध्यमातून आपलं जीवन सुखमय जगण्याची आपल्याला एक संधी उपलब्ध करून दिली आहे. आणि म्हणून महान त्यागी बाबा जुमदेवजीने दिलेले तत्व, शब्द, नियम आणि सत्य, मर्यादा, प्रेम हे जर आपण आपल्या जीवनात आटोकाटपणे पालन करत राहिलो तर खरंच परमेश्वर आपल्याला सदैव सहकार्य करते. आताच भाऊनं सांगितलं, परंतु ही गोष्ट बाबा जुमदेवजीने 94-95 मध्ये मार्गदर्शन केलं होतं. म्हणे आपल्याला नेत्याच्या मागं धावायचं नाही आहे, नेता आपल्या जवळ येतील म्हणे, कारण आज म्हणे आपण मुठ्ठीभर लोक आहोत. जेव्हा म्हणे आपला साठा उभा होईल तर प्रत्येक नेता म्हणे आपल्या जवळ येईल. आणि ती आज महान त्यागी बाबा जुमदेवजीचं सन 94-95चं मार्गदर्शन आज ते खरंच ठरलं. परंतु दुःखाची बाब अशी आहे की आपल्या ह्या संघटनेचे मानव धर्माचे विस्कळीत तुकडे असे झालेले आहेत की विचारताच होई नाही. जर आज एकत्रित जर जनसंख्या राहिली असती तर मला वाटत नाही या 3 एप्रिलच्या कार्यक्रमाला नागपूरमध्ये रॅली आपली जर टिमकीपासून चालू झाली तर भवनाला टेकली असती. तरी पण जागा अपुरी पडली असती. चला, परमेश्वराची लीला आहे. परमेश्वर सर्वांना सद्बुद्धी देवो आणि एकतेने राहून महान त्यागी बाबा जुमदेवजीचे हे कार्य आहे हे आपण प्रत्येक सेवक तत्वशब्द नियमाने त्या परमेश्वराचे कार्य करत राहो. सर्वांना परमेश्वर सद्बुद्धी देवो अशी मी परमेश्वराचरणी प्रार्थना करतो. आणि मी सुद्धा माझ्या जीवनात जीवन आहे तोपर्यंत मी जे परमेश्वराला वचन दिलं आहे त्यांचे 4 तत्व 3 शब्द 5 नियमांना चालण्याचा परिपूर्ण प्रयत्नशील राहील. कारण मी सुद्धा मानव आहे. जरी आपण 100% चालू शकत नाही, कारण ते महान त्यागी बाबा जुमदेवजी झाले, तरी पण आम्ही सेवकांनी त्यांची फसवणूक केली आणि त्यांच्यावर कसे कसे प्रसंग आले ते मी डोळ्यांना पाहिले आहे. परंतु कमीत कमी 60 ते 70% तरी आपण बाबाच्या तत्वशब्द नियमाने चालण्याचा प्रयत्न करायला पाहिजे. मी सुद्धा करत राहील. माझ्या कुटुंबाच्या हातून जे काही चुकभूल झाली असेल त्याची परमेश्वर आम्हाला क्षमा करतील. त्याचप्रमाणे 3 एप्रिलचा कार्यक्रम पालोरा आश्रम येथे झाला, त्याच्यातसुद्धा जे काही कमी जास्त झालं असेल परमेश्वरा, त्याबद्दल मी भगवान बाबा हनुमानजीला, सद्गुरू महानत्यागी बाबा जुमदेवजीला, मातोश्री वाराणसी यायला माफी मागतो आणि उपस्थित सेवकांना सुद्धा माफी मागतो आणि आपले 2 शब्द समाप्त करतो. सर्वांना माझा नमस्कार.